मानाची नवसाला पावणारी देवी श्री इंद्रभवानी मंदिर ट्रस्ट नवरात्र महोत्सव महामंडळ रविवार पेठ जोशी गल्ली सोलापूर तर्फे आपले सहर्ष स्वागत.
सुस्वागतम. मानाची नवसाला पावणारी श्री इंद्रभवानी माता मंदिरात सर्व भक्तगणांचे सहर्ष स्वागत. चला घालूया गोंधळ, चला करूया जागर श्री इंद्रभवानी मातेचा. भक्तांनो, काय वर्णावी महती श्री इंद्रभवानी मातेची. आहा, दर्शन देणारी आई, भक्तांच्या नवसास पावणारी आई, आई श्री इंद्र भवानी माता, काय वर्णावी तुझी महती. आई आई इंद्र भवानी माता, आम्ही गातो तुझी गाथा. आई इंद्र भवानी माता, आम्ही गातो तुझी गाथा. आम्ही पामर सांगतो तुझी महती, भक्ती भावे भक्त जनांनी ऐकावे, भक्त जनांनी ऐकावे.
सन 1949 चे ते साल नवरात्रीस नऊ रूपे घेऊन आई भवानीनं भक्तास दर्शन देऊन तृप्त केलेलं. समस्त देवी भक्तांची पावले मग चालू लागती तुळजापुरी. भक्तगण हो, याच पायी प्रवासातून घडली श्री इंद्र भवानी मातेची मंदिरी स्थापनेची कथा ऐका. आपल्या सोलापुरातील रविवार पेठेतील जोशी गल्लीतील एक देवी भक्त सिद्धराम अप्पाराव गायकवाड गोंधळी सन 1949चे नवरात्री नंतर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सहकुटुंब देवी यात्रेकरिता निघाले. गायकवाड कुटुंब वाटेत सिंदफळच्या वड्याजवळ आले. यात्रेकरिता निघाले. गायकवाड कुटुंब वाटेत सिंदफळच्या वड्याजवळ आले. वड्यात सिंधीच्या झाडाखाली 80-85 वर्षाची एक म्हातारी बाई हातातली काठी टेकत शेणाने सारवलेली परडी घेऊन गळ्यात कवड्याची माळ, कपाळावर हळदी कुंकवाचा मळवट लेवून पायी जाणाऱ्या भक्तांना जोगवा मागत होती. गायकवाड कुटुंबातील सिद्धराम अप्पाराव गायकवाड, त्यांचे भाऊ जक्कप्पा गायकवाड आणि तुकाराम गायकवाड हे त्या म्हातारी समोर होते. म्हातारीने यांना जोगवा मागितला, परंतु गायकवाड परिवाराने त्या म्हातारीस न जुमानता तसेच पुढे जाऊ लागले. चार पावले पुढे गेले असता म्हातारी जोराजोराने ओरडू लागली. म्हणून सिद्धराम गायकवाड यांनी खिशातील एक आणा काढून लहान भाऊ तुकारामाच्या हाती दिला. तुकारामाने पुढे जाऊन म्हातारीच्या परडीत जोगवा म्हणून टाकला.
सर्वजण काही अंतर पुढे जाऊन मागे वळून पाहिले असता ती म्हातारी अंतर्धान पावली. सर्व गायकवाड कुटुंबाने म्हातारी गायब झाल्याचे अनुभवले. हा अनुभव घेऊन गायकवाड कुटुंब पुढे तुळजापुरी भवानी मातेचे दर्शन घेऊन घरी परतले. एके रात्री झोपेत असताना सिद्धराम गायकवाड यांना स्वप्न दृष्टांत झाला. सिंदफळच्या वड्यात भेटलेली म्हातारी स्वप्नात दिसली. म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज पसरले. प्रसन्न मुद्रेने म्हातारी सिद्धराम गायकवाड यास म्हणू लागली, हे भक्ता, मी तुझ्या भक्तीने तुझ्यावर प्रसन्न आहे. हे भक्ता, माझ्या नावाने श्री देवीची मूर्ता पाहता म्हातारीने इंद्ररूप धारण केले आणि म्हटले, मी तुला इंद्ररूपात प्रसन्न होऊन दर्शन दिले, म्हणून तू माझे नाव इंद्रभवानी देवी असे ठेव. असे स्वप्नात दृष्टांत देऊन श्रीदेवी अंतर्धान पावली. श्री इंद्रभवानी मातेच्या स्वप्नातील दर्शनाने सिद्धराम गायकवाड यांनी श्रींच्या स्थापनेचा निश्चय केला. 1953 हे वर्ष उजाडले. मार्गशीर्ष वद पौर्णिमेच्या दिनी श्री दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर सिद्धरामप्पा गायकवाड, भाऊ जक्कप्पा आणि तुकाराम यांनी मोठ्या भक्तिभावाने श्री देवीची स्थापना केली. गायकवाड परिवारास राहावयास जागा नव्हती. महापालिकेच्या झोपडपट्टीत श्री देवीच्या पूजेस प्रारंभ केला. गायकवाड कुटुंबांनी मिळून अपार कष्ट केले. श्री देवीने गायकवाड कुटुंबाच्या कष्ट कमाईस बरकावलीसारखी भक्तास सावली देते. श्री देवी ही भक्तांची संकट हरणी आहे, म्हणूनच अनाथांची माय अशी आदिशक्तीची ओळख आहे. मानाची नवसाला पावणारी देवी श्री इंद्रभवानी मंदिर ट्रस्ट.